हिंदुस्थानी शास्त्रीय ही कॉन्सेप्टच जर नाही आहे तर तिथे चांगले म्युझिशियन्स नाही आहेत का? तर असं नाही आहे.
हं, आहेत.
खूप खूप चांगले म्युझिशियन्स आहेत ज्यांनी जगाला, बरं तिकडे वेस्टर्न क्लासिकल आहे, पण असं पण नाही की असे पण लोक आहेत ज्यांनी वेस्टर्न क्लासिकल कधी शिकलेलं नाही, मग ते चांगले म्युझिशियन्स नाहीत का?
तू शास्त्रीय संगीत आणि पाश्चात्य संगीत ह्या दोघांचं एक समीकरण सोप्या पर पद्धतीने जर लोकांसमोर मांडायचं झालं तर तू कसं ठेवशील?
बिरज में धूम मचाए शाम, जाओ सखी जाओ सखी अपने धाम, बिरज में धूम. हिंदुस्थानी म्युझिकमध्ये काय आहे की तुझी ते लोक फिअर जी असते, सुरांचं एक भीती असते की हा सूर माझ्या गळ्यावर चढेल की नाही किंवा मला वाजवता येईल की नाही, ती भीतीच काढून टाकतात.
हं. हं.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत हा खूप मोठा महासागर आहे. हा अतिशय, ज्याला आपण म्हणतो ना की अतिशय डिवाइन गोष्ट आहे, परमात्म्याच्या जवळ नेणारी गोष्ट आहे.
हो, हो.
पण असं कंपल्सरी नाही की सगळ्यांना असंच वाटेल त्याच्याबद्दल. तर ते युनिव्हर्सल आहे, ते कालातीत आहे, त्याला टाइमची कुठली लिमिट नाही आहे. Bimbo, bimbo, where you gotta go, yo? Bimbo, bimbo, what you gotta do, yo? Bimbo, bimbo, does your mommy know that you're going down the road to see a little girl, yo? Sa Re Ga Ma Pa Marathi semi finalist होतो मी. पण त्यावेळी आम्ही सगळ्या ज्या कॉम्पिटिशन्स होत्या, कॉलेज कॉम्पिटिशन्स, त्या आम्ही भरपूर जिंकलो आणि कंटिन्युअस फर्स्ट वगैरे यायचो.
हं, हं, हं. हो, हो.
इंडिपेंडंट आर्टिस्ट्स आपल्याला एकतर आपल्या आपण जे करतो त्याच्याबद्दल अभिमान बाळगायला का लाज वाटते मला कधीच समजलेलं नाही. एक ब्लेंड असतो ना,
हं.
म्हणजे आपण दोन रंग मिक्स करून एक नवीन रंग तयार होतो. ते जसं ते जर होऊ शकलं तर मग तुम्ही व्यवस्थित मला वाटतं दोन गोष्टींचं फ्युजन करताय असं म्हणणं आहे. आणि आजकाल ही एक मला विचित्र पद्धत आलेली आहे की माझ्याकडे शिकायला म्हणून येतो, इंटर्नशिप म्हणून शिकायला मुलं येतात आणि ॲक्च्युली सर ना मुझे ये पसंद नहीं है तो मैं ये नहीं करूंगा. अरे नहीं करूंगा?
<chuckles>
किंवा मला म्हणतात सर इन my opinion. मग मी सरळ विचारतो, you are nobody to have an opinion, currently you have come to learn. Bryan ॲडम्सना तर आपल्या कुठल्याही जुन्या बॉलिवूडच्या कंपोजर्सनी ब्रायन ॲडम्ससारख्या ग्रेट माणसाला स्टुडिओमध्ये एक सेकंड पण थांबू दिलं नसतं.